मित्रांनो, आजचं जे हिंगणगावचं मैदान झालं, जे खऱ्या अर्थानं गाजवलं आणि 2 नंबरचं मानकरी ठरले आपले पाडेगावचा मल्हार आणि हेळगावचा शंभू. तर दादा, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
काय विजयाचं काय, बैल पळतात सगळ्यांचे दिवस फक्त तर वाट बघायची.
बर. बऱ्याच अडचणी होत्या, म्हणजे चालू सीझनमध्ये आज तुम्ही बघत असत पायऱ्याचे वगैरे, काय विषय होता नेमका?
नाही, पायरा रात्री झालाय.
बर.
धनाजी पिसाळ आपले युट्यूब चॅनल, त्यांनी पायरा केला.
बर. बर. त्यांनी पायरा केला.
त्यांनी रात्रीच सांगितलेलं गाडी पहिल्या तीन मध्येच राहायला पाहिजे.
बर.
आणि राहिली.
शंभूचे पण कार्यकर्ते आहेत माग. काय सांगितलं आता, शंभू बैल कुठला एक्झॅक्टली आणि कोणत्या खांदी वगैरे पळतो, कसं काय?
बैल नरेश शेठ रांजणे मुडबाड यांचा बैल आहे शंभा, आपल्याला सांभाळ.
बर. बर, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल? कितवा गुलाल आहे आत्ता?
आजचा आत्ता बैल आजच आठवड्यात दुसरा गोल.
घाटावरचा इथं. बर.
त्या दिवशी एक नंबर केला आणि आज 2 नंबर.
बर. बैल कितव्या तासाला पडला ते पण सांगा, आणि कितव्या गटाला आणि सेमीला, कितव्या सेमीला होता?
मध्ये 2 नंबर
27 मध्ये 2 नंबर तास, दुसऱ्या सेमीत 3 नंबर तास, फायनलला 4 नंबर तास.
2 नंबर तासावर. बर. तरी बैलाची पळण्याची टेक्निक म्हटलं तर एकदम आपला बलमा, सातारा एक्सप्रेस बलमा किंवा निंबाळकर सरांचा सर्जासारखे, काय सांगाल त्याबद्दल?
बैल आपला पोहतोय, पण आपल्या बैलाला पायरा होत नव्हता चांगला.
बर.
तर अंधारात होते आणि त्यांनी काल पायरा केला रात्री, नियोजन झालं, सकाळी लवकर 4 वाजता उठून
बैला अंधारात होती.
बर.
आलो मैदानात, गुलाल झाला.
अचानक पायरा झाला दादा, रात्री पायरा झाला तुमचा, म्हणजे असं पण नाही की काय आधी पूर्वसंचित नियोजन होतं आठवड्यापूर्वी, असं काय नव्हतं?
नाही, विषय काय झालता, खरं नियोजन बैलाचं उद्या होतं ढवळच्या प्रिन्सवर.
बर. बर.
पण फौजींचा अचानक फोन आला की पायरा आपला झालाय, त्यांना माहित नव्हतं मी नियोजन केलेलं.
बर. बर बर.
तर प्रिन्सवाल्यांचं पण आभार की त्यांनी आम्हाला नाही का म्हणजे मोकळ्या मनाने समजून घेतलं, त्याच्यामुळे ही हाय आज.
समजून घेतलं म्हणजे. हां.
त्यांचा पण फोन आलता, 2 नंबर केला तरी उद्याचा पायरा कॅन्सल झाला तरी त्यांनी फोन केला अभिनंदन करायला.
बर बर. बर बर.
अशी माणसं पाहिजेत.
तरी संपूर्ण टीमची साथ असते, SP group झाला, परत तुमचा ग्रुप झाला, काय सांगाल त्याबद्दल?
हो,
या पोरांशिवाय काहीच नाही. होय, पोर आहेत म्हणून सगळे.
हां. आणि आज मला वाटतं तुम्ही दोन्ही ग्रुपचे जे पैरेकरी होते सेम वयाचे आहे, असं काय नाही की मोठा माणूस आहे तुमच्यात काय असं असं, त्याबद्दल
तरुण समधी पोर आहेत.
10 ते 15 जण आम्ही फक्त आहे आता नुसती
काय सांगाल? बर.
हो,
एवढीच, बाकी कोण नाही एवढं.
तरी मल्हार आणि आपल्या शंभूची जोडी पहिल्यांदाच पाहिली, काय स्पीड लागलं जोडीला आणि कशा पद्धतीने
पहिल्यांदा
स्पीड आहे की आता फायनलला सगळ्यांनीच बघितलं की
पळते? बर.
गाडी तुटली तरी
गाडी किती
बर.
गाडी वासराव गाडी असती, गाडी एक नंबर, पण ती गाडी खाली तास बॉल होती, पण निकाल आपल्याला दिला 2 नंबर.
बर.
शेजारी बैल टॉप असला का नाही ना, आपला बैल इकडे नाही, बैल गाडी त्याची हमखास मारणार मारणार, कुठला बैल टॉप.
बर. तरी शंभूचे नाही म्हटलं तर बरेचसे बिनजोडच्या फायनली झालेत, काय सांगाल किती फायनल झाले तरी?
हो झाले 221 गुलाला इथे एक
221 गुल.
गुलाल पडले ती फक्त
बर बर बर.
सीझन मधले पडले ते 6.
लहानपणीपासून तुमच्याकडे आहे ना, म्हणजे 6 महिन्याचं असले बर बर बर.
खरेदी केलेली होती. 6 म्हणजे 6 महिन्यापासून आपल्या आहे, आपण परत पळून शेटला विकला.
कसं घडवलं त्याला, काय काय म्हणजे काय?
खूप कष्ट झाले.
हा.
लय कष्ट झाले.
बर बर.
कोरेगाव मैदान बी आपण राहिली फायनल.
बर.
शेटचं सहकार्य जास्त आहे नरेश शेट.
शेट आहे ती म्हणून आपण आहे.
मला वाटतं तुमच्याच नावानं गाडी पळते आणि असं काय मित्रांनो, एक मोठे असे बैलगाडी मालक असं नाही, सर्वसामान्य शेती करतात, परत हे करतात.
पण आमचं शेट पण आपलं साधा येतात.
आपण बी साधीच माणसं आहे.
दादा, काय सांगाल, 500-1000 रुपये गोळा करून पण तुम्ही बैलगाडी अड्ड्यावर येता, असं काय विषय ऐकला मी?
अहो, आता बैल नव्हता तेव्हा तुम्हाला बघाय आम्ही जायचो, बांधाव बसायचो.
बर.
ती आठवण यायची शंभूची, बैल नाही आपला. बैल आता इथे एक नंबर करणार. स्वप्न होती ते आज पूर्ण झाली आपली समजी.
100%.
बैल होता, 2 नंबर 1 नंबर होणार तर होऊन झाला, असा विषय ना. बैल नाराज करत नाही तेव्हा काढायचा.
बैलांना आम्हाला करून दाखवलं.
मैदान सकाळपासून रितसर झालं, एकदम व्यवस्थित झालं. काय विषय सांगेल?
महत्वाची साथ म्हणजे पुष्कर ड्रायव्हर आपलं.
बर.
त्यांनी गाडी
ड्रायव्हर एक नंबर गाडी आहे.
तरी गटाला गाडी पहिल्यांदा ही झालेली थोडीशी बसली नव्हती, परत एकदा नोंदवली तुम्ही, म्हणजे आज नशीब होतं 100% म्हणावं लागेल. तरी पण फाईन गटाला पहिल्यांदा ज्यावेळी पळवलेली त्यावेळेस कडं नव्हती, पण थोडक्यात मार खाल्ला, पण त्याबद्दल काय सांगाल?
शेपटा वासरू जास्त निघतो.
बर बर बर.
एवढं शेपटाव काढेल तेवढं.
आपल्या बैलाच्या नावावर जर गाडी नोंदवली नाही गजानपासून SP boy, तिथे गाडी कोणाला लय यशच आहे, तिथे गाडी नंबरातच असते, मधनं निघते.
बर. म्हणजे बैलाला पण कळते त्यांना 100%.
ती चिठ्ठी निघाली की त्या दिवशी लगेच बैल बसला मग अशी गटाला.
बर बर बर.
असा विषय, त्यामुळे बैलाला बी माहित आहे त्या नावा गाडी पळते आपल्या गावाच्या.
आपल्या निंबाळकर सरांच्या सर्जासोबत पळायची इच्छा आहे का काय?
बरोबर, त्यांच्या पळायची इच्छा आहे, पण ती कुठं म्हणते की नुसतं गरीबाला बैल देतो.
हा.
त्यांनी दिला पाहिजे.
बैल काय कोणाला देत नाही.
लई इच्छा आहे का पळायची तुमची? बर बर बर.
त्यांनी दिला पाहिजे बैल, आपला बैल पोहतो त्यांनी बघितला.
पण सुंदरला पुरवल का बैल?
100%.
100% पुरवल.
गाडी असते.
पूर्ण.
मल्हारचं आत्ता चालू सीझनचं किती गुलाल झाले आत्ता सध्या?
दुसराच गोल.
दुसराच गुलाल आहे.
पैरावाच नाही अंधारात आहे फक्त.
बर.
पैरा भेटला त्या दिवशी राहिला होय.
100% पायरा ते.
की बैल राहिला.
बर बर, चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला आणि असंच आपला शंभू आणि मल्हार गुलालात राहील. धन्यवाद.